त्याचाच राग धरून मंत्री Bharat Gogawale आणि त्या विकास गोगावलेचे कार्यकर्ते ह्यांनी मला माझ्या दुकानात येऊन बेदम मारहाण केली. तर आम्ही विकास गोगावलेची माणसं तुला ठार मारून टाकू. त्यानंतर मी पोलीस स्टेशनला गेलो. ही महाडमध्ये मंत्री Bharat Gogawale आणि म्हणजे संपूर्ण महाड पोलादपूर तालुक्यात ही मंत्री भरत गोगावलेची दादागिरी, कारण का ह्या गुंड प्रवृत्तीच्या अनाडी माणसाला तुम्ही मंत्री केलेला आहे आणि त्याची गुंड प्रवृत्ती दिवसेंदिवस ह्या रायगड जिल्ह्यामध्ये वाढत चाललेली आहे. त्याचे कार्यकर्ते तर बघितलं तर काय मी लगेच समजून गेलो, हे बाहेर ये, बाहेर ये बोलल्यावरती मग मी आत ना आत्ता दरवाजाची होती ना.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
तुम्ही बघितलं तर आमच्या राजसाहेबांवरती जी काय मंत्री Bharat Gogawale यांनी टीका केलेली, त्याला प्रत्युत्तर म्हणून मी ते एक बाईट दिलेली पत्रकारांना. त्याचाच राग धरून मंत्री Bharat Gogawale आणि त्या विकास गोगावलेचे कार्यकर्ते ह्यांनी मला माझ्या दुकानात येऊन बेदम मारहाण केली. त्यानंतर मारहाण करत असताना आम्ही मंत्री भरत गोगावलेची माणसं आहोत, तू आमची काय नाही वाकूळ करू शकत, त्याच्याबद्दल एक ह्याच्या पुढे एकही अपशब्द वगैरे काढलास किंवा काय केलंस तर आम्ही विकास गोगावलेची माणसं तुला ठार मारून टाकू. तू आता पोलीस स्टेशनला पण जाऊन बाईट वगैरे काय देऊ नकोस किंवा एक कंप्लेंट देऊ नकोस. तर मी अर्धा तास माझ्या दुकानात होतो, मग मी सगळ्या माझ्या मित्रामित्रांना घरातल्यांना बोलवली. त्यानंतर मग मी पोलीस स्टेशनला गेलो. ही महाडमध्ये मंत्री Bharat Gogawale आणि म्हणजे संपूर्ण महाड पोलादपूर तालुक्यात हे मंत्री भरत गोगावलेची दादागिरी ही वाढत चाललेली आहे, गुंडगिरी वाढत चाललेली आहे. तो गुंड प्रवृत्तीचा मंत्री आहे, त्याला मंत्रिपदावरून काढून टाकण्याची इच्छा आम्ही महाराष्ट्रातल्या सर्व मुख्यमंत्री असतील, उपमुख्यमंत्री असतील, ह्याला पाय उतार केला करा, कारण का ह्या गुंड प्रवृत्तीच्या अनाडी माणसाला तुम्ही मंत्री केलेला आहे आणि त्याची गुंड प्रवृत्ती दिवसेंदिवस ह्या रायगड जिल्ह्यामध्ये वाढत चाललेली आहे. त्याचे कार्यकर्ते माझ्यासारख्या सामान्य माणसाला मारहाण करत आहेत. त्यामुळे मंत्री Bharat Gogawale याच्यावरती आणि त्या विकास गोगावले याच्यावरती गुन्हा दाखल करा पहिला. त्यानंतर काय आलं, मी आतमध्ये गेलेलो प्रिंट मारायला, तर तिचा आवाज आला, बोललो कोण आहे कोण आहे, मी बोललो कोण आहे म्हणजे, ती बोलते मी फ्रेम घ्यायला आली. तर नंतर 4-5 जण मला दिसली बिगवाडीतली आणि महाडातली पोरं. तर बघितलं तर काय मी लगेच समजून गेलो, ये बाहेर ये बाहेर ये बोलल्यावरती मग मी आत ना आत्ता दरवाजाची होती ना मशीन ठेवलेली, तर कडी लावली. मग नंतर हे 4-5 जण असतील त्या दरवाजा तोडायला, त्यांनी तो दरवाजा तोडला. मग नंतर मी परत किचनच्या दरवाजा इथं गेलो आणि तो टेबलाला असा पाय लावला, त्यामुळे तो माझ्या पायावरती हे आला, लोड आला आणि तो मी पायच धरून राहिलो. आणि मग नंतर त्यांनी मला बाहेर बोललो.
कोण होतं रालपेचे पोरं माहिती आहे तुला?
आहेत नावं आली, फक्त एक दोघांची नाही.
लिगामेंट चेक करायला काय सांगू एवढं?
आवळ्या सूर्य कोण रे?
आवळ्या
कोण?
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.